हॅलो एव्हरीवन, आज पहाटे चार वाजता आम्ही टायगर हिलच्या दिशेने निघालो आहोत. दार्जिलिंग शहराजवळ टायगर हिल हे पर्यटन स्थळ आहे. टायगर हिल हे पहाटेच्या सूर्योदयाच्या विलोभनीय दृश्यांसाठी प्रसिद्ध आहे. जगातील सर्वोच्च शिखर माउंट एव्हरेस्ट याशिवाय कांचनजंगा या पर्वतांचे विहंगम दृश्य आपण या ठिकाणाहून पाहू शकतो. हे ठिकाण दोन हजार पाचशे नव्वद मीटर इतक्या उंचीवर आणि दार्जिलिंगपासून सुमारे दहा किलोमीटर इतक्या अंतरावर आहे. सूर्योदयाच्या वेळी कमी उंचीवर सूर्य दिसण्यापूर्वीच कांचनजंगाची शिखरे प्रकाशित होतात. कांचनजंगा हे माउंट एव्हरेस्टपेक्षा उंच दिसते, कारण ते टायगर हिलपासून जवळ आहे. टायगर हिल हे नेहमीच पर्यटकांसाठी प्रसिद्ध असणारे पर्यटन स्थळ आहे. टायगर हिल आणि माउंट एव्हरेस्ट यातील अंतर साधारण एकशे बहात्तर किलोमीटर इतके आहे. या ठिकाणी असणारे घूम हे रेल्वे स्टेशन भारतातील सर्वात उंचावरील रेल्वे स्टेशन आहे.
सकाळचे पाच वाजलेले आहेत आणि आम्ही आता टायगर हिल येथील सनराईज बघितल्यानंतर आता सकाळी पाच वाजता बघा किती उजाडले बाहेर, किती उजेड आहे. दुसऱ्या स्पॉटकडे आलेलो आहोत. त्या स्पॉटचं नाव आहे घुम मॉनेस्ट्री. ते अजून ओपन झालेलं नाही आहे, आणखी पाच मिनिटांनी ओपन होणार आहे. या ठिकाणी तुम्ही बघा पाठीमागे माझ्या आता लोक आलेले आहेत, वेटिंग करतायत गेट उघडण्याची. आणि त्यानंतर खाली सगळ्या टॉय ट्रेनचा रूळ आहे. या ठिकाणी बघा लोकांची गर्दी. हे गेट आहे त्याचं.
घूम मॉनेस्ट्री किंवा घूम मठ हा मैत्रेय बुद्धाच्या पंधरा फूट उंच पुतळ्यासाठी ओळखला जातो. अठराशे पंच्याहत्तर साली हे बांधले गेले.
मठ पाहून झाल्यानंतर आम्ही तिथूनच जवळ असणाऱ्या गोरखा वॉर मेमोरियल बटासिया लूप या ठिकाणी भेट दिली. सिलिगुडीहून दार्जिलिंगला जाताना प्रसिद्ध टॉय ट्रेनचा प्रवास मार्ग बटासिया लूप आणि वॉर मेमोरियलमधून जातो. बटासिया लूपच्या मध्यभागी एक युद्ध स्मारक आहे आणि चहूबाजूंनी सुंदर असे गार्डन आहे. या ठिकाणी विविध रंगाचे सुंदर फुले पाहायला मिळतात. स्वातंत्र्यप्राप्तीपासून राष्ट्राच्या सार्वभौमत्वाच्या रक्षणासाठी बलिदान देणाऱ्या शूर गोरखा सैनिकांच्या स्मरणार्थ हे स्मारक एकोणीसशे पंच्याण्णव साली बांधले गेले. पर्यटकांसाठी विविध हस्तकला आणि लोकरीच्या वस्तू पाहण्यासाठी स्थानिक लोक या ठिकाणी गर्दी करतात.